Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
देशातील पहिल्या फार्म ऑफ the फ्युचरचे कर्नाटक राज्याचे कृषिमंत्री चेलुवरयास्वामी यांच्या हस्ते उद्घाटन. ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचालित कृषी विज्ञान केंद्रातर्फे आयोजित कृषी 2024च्या देशातील पहिल्या फार्म ऑफ the फ्युचरचे उद्घाटन कर्नाटक राज्याचे कृषिमंत्री चेलुवरयास्वामी यांच्या हस्ते पार पडले. यावेळी ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार, खासदार सुप्रिया सुळे, ऑक्सफर्डचे संचालक डॉक्टर अजित जावकर, ॲग्री पायलट कंपनीचे संस्थापक प्रशांत मिश्रा, मंदार कुलकर्णी, सपान नौरिया, रश्मी दराड, विजय शिखरे, दिलीप झेंडे, डॉक्टर स्वामी रेड्डी, SK राव आदींची उपस्थिती होती. देशात 731 कृषी विज्ञान केंद्र आहे. त्यातील 50 केंद्र महाराष्ट्रात तर पुणे जिल्ह्यात 2 आहे. परंतु जगभरात शेती क्षेत्रात होत असलेले नाविन्यपूर्ण प्रयोग, तंत्रज्ञान बारामतीच्या केंद्रात राबवले जाते. जगभरातील तंत्रज्ञानाची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवली जाते. त्यामुळे या केंद्राची आंतरराष्ट्रीय स्तरावर ख्याती असल्याचे मत कर्नाटकचे कृषी मंत्री एन चेलुवरयास्वामी यांनी व्यक्त केले. देशातील शेतीचे प्रश्न 10 तोंडी रावणासारखे आहे. पाणी, जमीन, हवामान आदींचे आव्हान आहे. हे प्रश्न समजून त्याची सोडवणूक झाली पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली. तसेच सत्तेत असणाऱ्यांची, विशेषतः केंद्राची जबाबदारी अधिक आहे, परंतु त्यांचा या क्षेत्राकडे बघण्याचा दृष्टिकोन फारसा चांगला दिसत नाही, असे मत माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी व्यक्त केले. पवार म्हणाले की देशात पिकवणारे आणि खाणारे दोन्ही जगले पाहिजे, परंतु सत्तेमध्ये असणाऱ्या लोकांकडून गेल्या काही काळात घेतलेले निर्णय पाहिले तर येथे पिकवणाऱ्यांपेक्षा खाणाऱ्यांचाच अधिक विचार केला जातो. देशात शेतकरी हिताचे निर्णय घेतले जात नाही, अशी टीका माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी केंद्रावर केली. यावेळी खासदार सुप्रिया सुळे, ट्रस्टचे विश्वस्त प्रताप पवार, डॉक्टर जावकर, डॉक्टर मिश्रा यांचीही यावेळी भाषणे झाली. प्रास्ताविकात ट्रस्टचे चेअरमन राजेंद्र पवार यांनी केंद्राच्या आजवरच्या कामगिरीचा आढावा घेतला. निलेश जाधव, बारामती.
कार्यक्रमाच्या निमित्तानं विविध संस्थांचे आलेले मान्यवर आणि उपस्थित बंधू भगिनी, कृषी विकास प्रतिष्ठानच्या वतीनं आणि कृषी विकास केंद्राच्या वतीनं राजेंद्र पवारांच्या नेतृत्वाखाली गेली काही वर्ष आपण हे कृषक या ठिकाणी आयोजित करतो.
शेतीच्या क्षेत्रामध्ये दुनियेत बदल होत आहे, नवीन नवीन संशोधन होत आहे. त्या संशोधनाचा उपयोग शेती उत्पादनाच्या संदर्भात होतो आहे आणि ते तुम्हा लोकांच्या पर्यंत पोचलं पाहिजे, तरच त्या संशोधनाचा खरा उपयोग आहे. आणि म्हणून कुशलसारखे कार्यक्रम हे संशोधकांनी केलेलं काम पोचवण्याच्यासाठी आणि तुम्हा लोकांना काय बदल होत आहे, त्याच्या पाठीमागचं सूत्र काय हे समजून घेण्याच्यासाठी अत्यंत उपयुक्त पडते. शेतीचे प्रश्न, एकदा यशवंतराव चव्हाणांना प्रश्न विचारला की या देशाच्या शेतीचा प्रश्न काय आणि किती आहेत? त्यांनी उत्तर दिलं की 10 तोंडी रावण असतो तसं शेतीचे प्रश्न आहेत. तो एकच प्रश्न आहे असं नाही. पाण्याचे प्रश्न आहेत, जमिनीचा पोत कसा सांभाळायचा त्याबद्दलचे प्रश्न आहेत, कोणतं बियाणं चांगलं कोणतं नकली त्या संबंधीचे प्रश्न आहेत, कष्ट केल्याच्या नंतर गुंतवणूक केल्याच्या नंतर त्याला मिळणारी किंमत ही योग्य आहे का शेतीचा धंदा आत्महत्याचा होतो आहे हा प्रश्न आहे. आणि ते खरं आहे की हे सगळे अनेक प्रश्न आहेत आणि त्या प्रश्नातून सोडवणूक करणं हेच खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना मदत करण्यासारखं आहे. याच्यामध्ये ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांची जबाबदारी अधिक आणि विशेषतः केंद्र सरकारची जबाबदारी अधिक असते. पण अलीकडं एक बघण्याचा या विषयाकडे दृष्टिकोन बदलला आहे. कधीकधी दिल्लीमध्ये पार्लमेंटमध्ये केंद्र सरकारच्या मंत्र्यांच्या बरोबर मला चर्चा करण्याची संधी मिळते आणि शेतीमालाच्या किमतीचा प्रश्न हा मी उपस्थित केल्याच्या नंतर मला ते खाजगी सांगतात, तुम्ही पिकवणारे आम्ही खाणारे. या देशात पिकवणारे किती आणि खाणारे किती याचा जर मोजमाप घेतलं तर पिकवणाऱ्यांच्यापेक्षा खाणाऱ्यांचं महत्त्व हे. आणि मी सांगत असतो की पिकवणारा हा जर कर्जबाजारी झाला, तो संकटात गेला तर खाणाऱ्यांना कशावर अवलंबून राहावं लागेल. एक काळ असा होता, मला आठवतं आहे, त्या काळात मी महाराष्ट्रामध्ये मंत्री होतो आणि माझ्याकडे अन्न पुरवठा खातंही होतं.
आणि त्यावेळेला दुष्काळ पडला, धान्य परदेशातनं आणलं आणि ते धान्य म्हणजे ज्वारीच्या ठिकाणी निलो होता आणि त्या निलोची लाल भाकरी मला माहिती नाही तुमच्यापैकी कुणी पाहिली का नाही, ती लाल भाकरी खायचा प्रसंग केवळ उत्पन्न घटलं, दुष्काळ पडला म्हणून या देशामध्ये आलेला होता. आणि ती स्थिती येऊन द्यायची नसेल तर शेतकरी, त्याचं उत्पादन, त्याची उत्पादन क्षमता, त्याच्या उत्पादनाची किंमत याच्यात तरतूद होऊ शकत नाही.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
हल्ली एक आंदोलन झालं, मी गेलो होतो नाशिक जिल्ह्यामध्ये कांदा उत्पादकांच्याकडे आणि कांद्याच्या किमती ढासळल्या, त्याचा उत्पादन खर्चसुद्धा निघत नव्हता, फक्त परदेशात कांदा पाठवला.